तुलसी गौडा. तुलसी गौडा यांचं वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झालं. तर हा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण माहिती आहे की एम सी क्यूमध्ये जे एक्झाम्स असतात, स्पर्धा परीक्षा असतात, त्यामध्ये हे जे क्वेश्चन्स आहेत हे विचारलेच जातात. ठीक आहे. तर तुलसी गौडा नेमक्या कोण होत्या? तर त्या पर्यावरणविद होत्या. तुम्ही येथे त्यांचा फोटो बघू शकता. राष्ट्रपतीकडून त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तुलसी गौडा यांना काय म्हटलं जातं माहिती आहे का तुम्हाला? तर encyclopedia of the forest, the encyclopedia of forest अशी त्यांना उपाधी देण्यात आलेली आहे. आणि असं का बरं म्हटलं जातं? तर त्यांनी जवळपास तीस हजार रोपे आणि तीनशे औषधी वनस्पतींची लागवड केली होती. किती? तीस हजार वेगवेगळ्या प्रकारच्या जातींचे रोपे आणि तीनशे औषधी वनस्पती अशा याची त्यांनी लागवड केली होती. म्हणून त्यांना वृक्षमाता देखील म्हटलं जातं. म्हणून त्यांना the encyclopedia of forest म्हटलं जातं. हलक्की ट्रायबल कम्युनिटीच्या त्या होत्या. कुठल्या कम्युनिटीच्या होत्या? हलक्की ट्रायबल कम्युनिटी. यांचं जे जीवन होतं ते जीवन मानवता आणि निसर्ग यांच्यातील उत्तम असा सुसंवाद म्हणून प्रेरणा इथे देते. त्यांचं नाव काय? तुलसी गौडा. दोन हजार एकवीसमध्ये पद पद्मश्री. ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ह्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण प्रिलिम्सच्या एम सी क्यूमध्ये यावर प्रश्न जे आहेत ते नक्की येणार आहेत.